नमस्कार मित्रांनो, कसे आहे? मजेत ना? तर मित्रांनो, आज मी पांगरखेडला कामाला येईल आहे जेसीबीवर. तर काल आम्ही मक्का टाकली, पाऊस नाही आमच्याकडे. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. कारण आम्ही जेव्हा मक्का टाकली त्याच्या अगोदर एक दिवस अगोदर चांगला पाऊस पडला होता. नंतर मक्का टाकली तर आता पाऊसच नाही आहे. तर आता ठिबक म्हणजे काही मी ठिबकवर मक्का लावलेली आहे, काही तशीच लावलेली आहे. आपण सऱ्या काढून जसं लावतो तशी लावलेली आहे. तर आज पप्पाला त्याच्यावर स्प्रिंकलर लावलेला आहे आणि आज मी इथे वरून पांगरखेडला जेसीबीवर कामाला येईल आहे. म्हणजे आपली जे रस्ता चालू आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला समोरचा कॅमेरा म्हणून दाखवतो की कोणता रस्ता चालू आहे. बघा मित्रांनो, इथून हा जो रस्ता आहे या रस्त्यानुसार हा इकडे रस्ता चालू आहे. देवीच्या मंदिरापासून हा रस्ता चालू आहे. जो माणूस दिसतो मंदिराजवळ तिथं आता बंबे टाकणं चालू आहे. तर मी आता जेसीबीवर बंबा धरून ठेवलेला आहे, मागच्या बकेट नाही आहे. बघा, मी तुम्हाला दाखवतो हा केवढा बंबा आहे. मशीन उचलत नाही पण तरी पण ओढत ओढत हा बंबा घेऊन चाललो तिथं. आता फायनल तिथे 3 टाकलेले आहे आणि आता ह्यो चौथा टाकायचा आहे. म्हणजे एका ठिकाणी 4 लाईन टाकणं चालू आहे वरूनला. तर मित्रांनो, मशीनवर काम करणं अवघड आहे थोडं, पण कसं मजबुरीने करावं लागतं. कारण आपल्याकडे थोडी शेती कमी आहे, आपल्याकडे 3 एकर शेती आहे, त्यामुळे जेसीबीवर कामावर यावं लागतं. कारण घरी राहून काही करमत नाही, जेसीबीवर आले करमतंसुद्धा आणि थोडेफार पैसेसुद्धा येतील. तर मित्रांनो, तुमच्याकडं पेरणी झाली का नाही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि तुमच्याकडे पाऊस पडला का नाही हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि आज हा जो काही व्हिडिओ आहे तो आपण अशा अधूनमधून काढत असतो. तर इथून समोर तुम्हाला कंटिन्यू आपले जे ब्लॉग आहे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, हा बंबा घेऊन मी कसा जातो हे तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून मी इथे तुम्हाला दाखवून देतो. कारण आपलं जे जेसीबी आहे ते डायरेक्ट समोरून उठत असतं, कारण पण जास्त मागून जास्त लोड असल्यामुळे पुढून आपले जे लोडर आहे ते वर उठतं, जरा अवघड आहे आणि ब्रेकवरच कंट्रोल करावं लागते. त्यामुळे मित्रांनो, आपण व्हिडिओ काही त्यामध्ये थोडंफार शूट करू शकतो. तर मित्रांनो, ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टमुळे आपण इथपर्यंत आलेलो आहे, तर इथून समोर सुद्धा असंच सपोर्ट राहू द्या. धन्यवाद. बघा मित्रांनो, जेसीबी किती उठेली, टायर सुद्धा दाखवतो. तर मित्रांनो, आज आपलं मशीन उठत असतं बघा, किती वर आहे. एकूण सुद्धा बंबा तिथं पुढं चालू म्हणजे सारखं सारखं चालू आहे.
असं मशीन चालतं आणि ब्रेकवर कंट्रोल करावं लागतं बा. असं ओढत ओढत न्यावं लागतं. थोडं अवघड आहे पण चालू आहे बंबा. बघा मित्रांनो, असं घसरत घसरत बंबा न्यावा लागतो. इकडून नदी आहे, इकडून वावर आहे, माझं चालले डबल रोडचे हा रोड आहे. मित्रांनो, योगायोगात पाऊस बी सुरू झालाय बा.